किलोला किती येतील? 7. किती डझन आहे?
सो आम्ही विचार केला की इथे स्कूलमध्ये एकदा चौकशी करू. सो आज आम्हाला इथे उद्या आठवडा पूर्ण होईल आणि उद्या आम्ही निघणार आहोत. सो आज आपण कशासाठी चाललोय बाजारात?
आज आपण चाललो आहोत मेन म्हणजे fish आणायला.
ओके.
सो देवरुखचा fish मार्केट आज बघायला मिळणार आपल्याला.
आज मिळणार की शुक्रवारचं असतं?
तो आठवडी बाजार म्हणतात त्याला.
म्हणजे सॉरी, आठवडी बाजार. ओके.
तो मला वाटतं रविवारचाच असतो, पण fish मार्केट तर नेहमीच असतं.
बापरे, धूळ बघ किती वा,
काय दिसत नाही,
धूळ पूर्ण उडली, समोर तर काही दिसतच नाही. कार एकदम लाल भडक झालेली आहे, लाल धम्मक.
कडक झालेली आहे. कोकणातली आता ती खरी, तिला कोकणामध्ये टेस्ट केलेली आहे, ती आता कुठेही चालायला तयार आहे.
टाटाची कार आहे म्हटल्यावरती चालेलच. आता मी इथे म्हणजे नॉनव्हेजचेच सेक्शन्स आहेत सगळे. सो इथे पोहोचलो आहोत आम्ही.
जास्त नाही, आज काय एवढा बाजार नाही वाटत.
दाखवते तुम्हाला की काय काय आहे इकडे.
बाजार असं ना, हे सगळं फुल होतं मला वाटतं. इथे बसतात ते मच्छी घ्यायला.
सो छान आहे, एक जागाच आहे की जिथे सगळंच मिळतं. सो हा पूर्ण मार्केट आहे. आज ॲक्च्युली मार्केट नाही आहे, पण इथे खाली आहे सगळं. पण इथे chicken shop, mutton shop, fish सगळं मिळतं. हा वाटा कसा दिला?
50चा वाटा 100ला 3.
100ला 3.
पाव किलो बरोबर येते.
ओके. आणि ही
वजनावर आता 200 रुपयाचा अर्धा. ते सुकट आहे, वापटे आहेत, ह्या बारीक वापटे आहेत, ह्या सौंदळ आहे, चिवणी आहे, काडा आहे.
हे सगळे कसे वाटे हे?
ते 50 100 100ला 3 3. आणि फक्त ते वापटे आहेत ना, ते 100चा वाटा.
आणि 100ला 3. अच्छा, ओके.
आणि हा सौंदर्य पण 100ला 3 वाटा सौंदळा.
हां हां हां.
ते इकडे चढवं डोम्याची.
आणि हे
हा डोम्या चढव भाजून सार करता येतो. आणि खारी बरी सुकी आहे ना, ती खारी.
हे याचा वाटा कसा?
तो पण 100ला वरती दोन दोन लावून द्यायचं असतं.
अच्छा अच्छा,
100चा वाटा.
ठीक आहे ठीक आहे, बघतो जातो मग.
एक किलोला किती येतील? 7. आणि हे एक किलोला किती आहे? हे हलवा आहे, पापलेट आहे.
बांगडा वगैरे?
ही सुरमई आहे, सुरमई आहे ना?
हा ती
ते कशी दिली
सुरमई बोला हमको सुने क्या सुरमई?
सुरमई? कशी दिली? किलो आहे मच्छी.
ती छोटी कोलंबी काय? तिथे पण आहेत अजून मच्छी. बघा इथे.
हा एक किलो होईल.
कुठून येते मच्छी?
रत्नागिरी.
रत्नागिरी.
ठीक आहे ताई. तुझे किती पैसे भेटले ना?
काही चवणी सोबत नको ना, ही चांगली असते मासली.
सुकी मच्छी काय काय घेतली? जवळा, ढोमे आणि सोडे घेतलेत. आणि ओली मच्छी आम्ही घेतले पापलेट, कोलंबी आणि बांगडा घेतले.
किती डझन आहे?
सहा सहा.
60.
सातचं दाखवा ना.
मोठी साईज नाही आणली.
चार पाचचा आंबाच नाही छोटा आहे. हा सहाचा आहे, याच्यापेक्षा मोठा पाचचा येतो.
दाबून.
छोटे वाटतात काका एकदम, जरा मोठी साईज आणखी.
6 डझनचा छोटाच येणार प्युअर. हा 5 डझनचा आहे.
हा कसा?
5 डझनचा रेट एकच पेटी.
म्हणजे 5 डझनची पेटी.
पेटी 5 डझन, 60 आंबा. हा 72 आंबा.
असा हा 5 डझनचा कशी?
60 आंबा.
हा कशी म्हणजे कशी दिली पेटी?
60 आंबे आहे.
रेट सेम 42 रुपये.
किती? अच्छा, हा नाही आहे तुमच्याकडे.
नाहीच आहे आता, येईल त्यावेळेला कमी असेल रेट.
हे पिके आंबे आहेत.
नाही, हे आता म्हणजे सॉर्टिंगचे असतात ना सारखे.
सॉर्टिंग करून ठेवतो.
म्हणजे असे आम्ही काढून ठेवतो, देत नाही. तुम्ही समजा ही पेटी घेतली, सॉर्टिंग मारून देतो.
आता जे अंदाजावर भरले ना
हा वजन करून भरलेला आहे.
आणि हा बरोबर काट्याने ग्रेड केला, ग्रेडेशन मध्ये फरक.
त्याला म्हणतात हा ग्रेडिशन मध्ये, त्याच्यामुळे ह्याचा रेट वेगळा पडणार, ह्याचा रेट वेगळा पडणार.
म्हणजे काय मला समजलं नाही.
अगं म्हणजे ते ग्रेडेशन करतात ना, मोजतात आंब्याची साईज,
हां.
वजन वजन.
हा वजन साईज वगैरे करतात. तर तो हा हातावरच त्यांनी केलेला आहे, त्यामुळे थोडेसं त्याच्यामध्ये कमी जास्त असणार.
साईजला छोटे मोठे येणार,
ह्याच्यामध्ये त्यांनी
हा तुम्हाला इक्वल येणार.
एक साईज आंबा येणार.
अच्छा, एक साईज आंबा.
आता याच्यात तुम्ही फरक बघा ना. आता ही पेटी आहे ना, चला ही पेटी उचलून बघा, सहाची उचला अशी दोन्ही हाताने, तिचं वजन बघा आणि ही पेटी उचलून तिचं वजन बघा, कुठची जड वाटते.
नीट बघ ना.
काही उचला.
ही ही ही
नाही, हे उचला, हे
है ना.
फरक आहे का?
हो बरोबर. हा ही थोडी जड आहे.
फरक येणारच ना. ही जवळजवळ 21 19 किलो आहे.
त्याच्यामुळे रेट पण फरक आहे. ती तुम्हाला मी 3500 पण देईल.
पेटी सगळे 21 किलो आहे पेटी
हम्म हम्म.
ही जर फळाचा हिशोब केला, सरासरी 220 ग्रॅमचं फळ आहे सरासरी, गुणिले 72 करा, 15 किलोच आंबा मिळणार तुम्हाला.
आणि ती मला वाटतं 15 किलो आहे.
आणि ह्याच्यात तसं नाही मिळणार, ह्याच्यात 16 किलोची पण पेटी होऊ शकते, ही 21 किलोची पेटी होणार, 20-21 किलोची.
कमी जास्त होणार.
हा फरक असतो म्हणून रेट घेतो आम्ही.
ही 16ची होईल, 17ची होईल, 18ची होईल, हाताच्या अंदाजावरच असतो. हा गुगल पे केलं तरी चालेल.
मिलिंद तिकडे फिरतायत.
आम्ही आता इथे PS बने इंटरनॅशनल school च्या इथे इन्क्वायरी करायला आलो होतो, पण I think इथे कोण नाही आहे. आणि मिलिंद तिथे बघताय तिथे कोण दिसतंय का. सो आम्ही विचार केला की इथे school मध्ये एकदा चौकशी करू PS बने, म्हणजे फ्युचरमध्ये जर आम्ही इथे राहायचंच झालं तर school ची आतापासून चौकशी करतोय, म्हणजे तसं आम्हाला काहीतरी विचार करायला मुलांसाठी, कारण मस्त मोठं स्पेशियस school आहे, जागा पण खूप छान आहे इथे, ग्राउंड वगैरे मोठा, इथे कॉलेज देखील आहे यांचंच. तर सध्या I think school बंद आहे आज, आणि इथे कोणच दिसत नाही आणि गेट देखील ओपन आहे. ओपन म्हणजे थोडासा ओपन आहे, मग आम्हाला वाटलं कोणतरी असेल, पण कोण नाही आहे. सो आम्ही बघू नेक्स्ट टाइम येऊ आणि इथे चौकशी करू. हां वासरू, अरे वा, गुड गर्ल. पूर्ण हात लावलास तरी काय नाही, तिच्या शिंगाजवळ नको जाऊ, पाठी हे कर, पोटाला हात लाव, नाही तर डोक्याच्या इथे हात लाव. हा, आणि डोकं तोंड पाठी ठेव थोडं, लाव लाव, काय नाही होत. डोळे डोळे सांभाळ. हा बस ये. आवडलं तुला बाबा पिलू वासरू? चल मैत्री. केस विंचर, केस विंचर, असे कोण केस विंचरता? बाबू केस तोडायचे नाही आहेत. विंचर. हा अच्छा. तुझे विंचर, तुझे विंचर, तुझे तुझे विंचर केस, तुझे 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 तुझे, हा विंचर. अरे वा, छान छान. मामा मामा मामा, बस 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 झाले आता. आता हाय ते केस सगळे काढून टाकशील.
सो आता आम्ही उद्या निघणार आहोत आणि विचार केला ज्या आहेत गोष्टी त्या यूज कराव्यात, पण भाजी वगैरे जास्त आणली नव्हती आणि म्हटलं मॅगीचे पॅकेट्स आहेत, तो जास्त काही न करता एक दिवस मॅगी खावी आणि सगळ्यांनी आम्ही मॅगी खाल्ली एक एक पॅकेटची. सो 4 पॅकेट्स आम्ही बनवले आणि बस उद्या आम्ही निघणार आहोत. थोडं निवांत घेतो आदल्या दिवशी.
इथे आता झाली आहे मॅगी आणि मी थोडीशी कोथिंबीर होती राहिलेली, ती म्हटलं यूज करून टाकूया, असं मी याच्यामध्ये टाकले.